म्हणजे नमस्कार, मी sujata_jog, परिक्रमामध्ये आपलं स्वागत. आज गुरुपौर्णिमा आहे. चातुर्मास सुरू होऊन 4 दिवस झाले आणि आपल्याला सगळ्यांना चातुर्मासाच्या मनपूर्वक शुभेच्छा. समर्थ रामदासांनी 5व्या दशकामध्ये पहिले 2 समास जे आहेत ते गुरु वर्णन म्हणूया आपण त्याला, असे केलेले आहेत. तर गुरु प्रत्येकाने गुरु केलाच पाहिजे असं ते आग्रहाने निक्षून सांगतात. गुरु का केला पाहिजे? आता बघा, ब्राह्मण म्हणजे पौरोहित्य करणाऱ्या ब्राह्मणांविषयी मी बोलते, तर ते त्यांना सगळे यजमान मंडळी गुरुजी म्हणतात आणि त्यांनी वेदशास्त्र पुराणं वगैरे केलेलं असतं, सगळा अभ्यास केलेला असतो भरपूर आणि ते काम त्यांचं करत असतात. पण म्हणून त्यांनी, आणि त्यांना वाटतं की आता आपण गुरु नाही केला तरी चालेल, पण ते चुकीचं आहे. त्यांनीसुद्धा गुरु केला पाहिजे, कारण गुरु हा ज्ञान देतो. त्यांनी जे केलं आहे ते कर्तव्य कर्म म्हणून ते आता करतायत. त्यांनी तो अभ्यास केला, मिळालं, पण ज्ञान जे आहे एकूण जीवनाचं ज्ञान म्हणूया. आता बघ, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तो गुरु परब्रह्म आहे साक्षात. तर असा गुरु प्रत्येकाने केला पाहिजे असं समर्थ निक्षून सांगतात. आणि आता खूप लोक कसे करतात बघा की वेगवेगळ्या प्रकारे साधना करतात, मनाला वाटेल ती करतात. म्हणजे कधी त्यांना वाटतं, कधी त्यांना कोणीतरी सल्लागार भेटतो एखादा, तो सांगतो की 11 हे कर, एखादा काय त्या एकादशण्या कर, मग कुणीतरी त्यांना सांगतो पारायणं कर, मग कोणीतरी जपसंख्या देतो विशिष्ट, ती करायला सांगतात. आणि लोक श्रद्धेने ते करत असतात आणि ते करतात. त्यांना असं वाटतं की आपण हे करतोय आणि हे देवाच्या दारी. पण असं आहे ना की आपण केलेलं हे आपल्यासाठी योग्य आहे का, त्या व्यक्तीसाठी योग्य आहे का, हे प्रत्येकाला कळतं असं नाही ना. म्हणजे समोरचा जो सांगणारा असतो तो ज्ञानी नाही आहे, त्याला माहिती आहे फक्त, म्हणून तो तुम्हाला काहीतरी सांगतो आणि तुम्हाला वाटतं की आपण ते करूया, आपण ते करतो सुद्धा, करत राहतो. पण जर सद्गुरू तुम्हाला भेटले तर सद्गुरू तुम्हाला सांगतात काय करायचं काय नाही करायचं, ते ज्ञान देतात. ज्ञान देणारा तो गुरु, सद्गुरू. तर आणि जोपर्यंत सद्गुरू न मिळता तुम्ही हे अशा प्रकारची साधना करत राहता, यज्ञ करता, वेगवेगळ्या प्रकारच्या तीर्थयात्रा करता, तर हे जे सगळं करता, तर समर्थ म्हणतात की हे आंधळ्याने चाचपडत चालण्यासारखं आहे. तो चाचपडतोय अजून, तर हे होऊ नये यासाठी सद्गुरू करायला हवा. आता बघा, प्रत्येकाला सद्गुरू आहे, प्रत्येकाला गुरु आहे, प्रत्येकाने गुरु केले. एवढंच कशाला, परमेश्वराने ज्यावेळी पृथ्वीवर अवतार घेतले, राम असेल, कृष्ण असेल, त्या दोघांनी सुद्धा गुरु केलेले आहेत. श्रीकृष्ण स्वतः सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये जाऊन त्यांनी शिक्षण घेतलं गुरुकुलामध्ये. त्यानंतर प्रभू रामचंद्रांनी वशिष्ठांकडे शिक्षण घेतलं. असे सगळ्यांनी आपापले गुरु केलेले आहेत. गुरु करावे लागतात. आता सगळ्यात परमहंस गुरु होते विवेकानंदांचे. एवढंच कशाला की समर्थ रामदास जे होते त्यांना परमेश्वरांनी अनुग्रह दिला, श्रीरामांनी दिला असं म्हणतात. आमचे जे पण गुरु आता मला हवाय गुरु म्हणून तो मिळेल असं आहे का? समजा आपण युनिव्हर्सिटीमध्ये गेलो, कॉलेजमध्ये गेलो, फी वगैरे भरली आणि त्यांना म्हटलं की हां ठीक आहे, ही BAची मी फी भरली आहे, आता मला सर्टिफिकेट द्या. तर ते देतील का कोणी असं? तर नाही देणार. ते काय सांगणार, आधी पुस्तकं घ्या, नाव घाला, पुस्तकं घ्या, तुम्ही अभ्यास करा, परीक्षेला बसा, परीक्षा पास व्हा, त्यानंतर तुम्हाला त्याची सर्टिफिकेट मिळेल. तसं गुरुचं पण आहे. पहिली गोष्ट म्हणजे गुरु आपल्याला हवा म्हणून मिळत नाही. गुरु मिळण्यासाठी गुरुचा शोध घ्यावा लागतो. या बाबतीत मला आता एक आमच्या ब्रह्मचैतन्य माझे गुरु, त्यांना वंदन करते मी गुरुपौर्णिमेनिमित्त. तर त्यांच्या आयुष्यातली मी गुरु त्यांना कसा मिळाला ते मी त्यांना तुम्हाला आता आज सांगणार आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती. वयाच्या 12व्या वर्षी त्यांना गुरु हवा असं वाटायला लागलं. ते का वाटायला लागलं? तर त्यांचं ते जिथे राहत होते गोंदवल्याला, तिथे समोर मारुतीचं देऊळ होतं आणि त्या मारुतीच्या देवळामध्ये एकदा एक संन्यासी 3 दिवस तिथे राहिला. दिवसभर राहत होता, फिरत होता, रात्रीच्या वेळी भाषा हे प्रवचन करत होता आणि तरी ते तो असा अस्वस्थ वाटत होता. म्हणून गोंदवलेकर महाराज तिथे गेले आणि त्यांनी त्यांना विचारलं की काय आहे, तुम्ही मिळालं का तुम्हाला? तर म्हणे दर्शन मला गुरु हवेत मला. तर म्हणे भेटले नाही का? तर म्हणे नाही, जोपर्यंत गुरु मिळत नाही ना तोपर्यंत मी तळमळतोय आता गुरुसाठी, मला गुरु हवाच आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणून सगळीकडे मी फिरतोय पण मला काही अजून गुरु भेटलेला नाही. तर याच्यावरनं महाराजांना कळलं की आपल्याला पण गुरु करावा लागेल. मग आता कसं करणार, एवढ्या लहान 10-12 वर्षाच्या मुलाला कोण सोडणार आहे? पण त्याचे 2 भाऊ त्यांचे आणि ते तिघे मिळून एक दिवशी पळून गेले घरातनं, कोणालाही न सांगता. आणि त्यातले 2 कंटाळून परत आले भाऊ, आणि महाराज मात्र राहिले कोल्हापुरात कुठे ते. तिथे त्यांना एक कोणतरी जोडपं भेटलं, ते त्यांना ना महाराज फार आवडले, तेजस्वी होते खूप. ते त्यांना आपल्या घरी घेऊन गेले. त्यांचा विचार असा होता की या लहान मुलाला आपण दत्तक घेऊ.
पण यांना कळलं की त्यांच्या आईवडिलांना कळलं की ते अमुक ठिकाणी आहे, कारण ती जी पळून आलेली दोन मुलं होती त्यांनी सांगितलं की हे कुठे आहे, त्यांनी विचारलं कुठे आहे, तर म्हणे इथे अमुक ठिकाणी तो आहे. मग ते तिथे गेले आणि त्यांनी समजूत काढून त्यांना परत आणलं. त्यानंतर लग्न झालं, पण ते काही रमले नाही, परत ते घरातनं पळून गेले आणि खूप फिरले, खूप फिरले. त्यानंतर त्यांना कुणीतरी सांगितलं की तुम्ही येळगावला तुकामाई म्हणून आहेत, त्यांना भेटा तुम्ही. त्यांनी खूप संत सज्जनांच्या भेटी घेतल्या वाटेमध्ये, अनेक भरपूर फिरले वेगवेगळ्या उज्जैनी वगैरे सगळीकडे फिरत होते ते. आणि मग ते म्हणाले ठीक आहे आता जायला पाहिजे, म्हणून ते येळगावला आले, उमरखेडच्या जवळ. तिथे आले आणि गावात लोकांना विचारायला लागले की तुकामाई कुठे राहतात. ते म्हणाले तुकामाई होय, अरे तो तर अवलिया माणूस आहे, असेल कुठेतरी फिरत असतील म्हणे सगळी, कुठे लहान मुलांशी वगैरे खेळत असतील, कुत्र्यांचे खेळत असतील. तर म्हणे ते असे लंगोटी लावलेला कोणतरी दिसेल तुम्हाला, ते आहेत. आणि म्हणे काठीबिठी चिलीम मात्र असणार त्यांच्या हातात, असं लोकांनी सांगितलं. मग शोधत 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 तुकामाईंच्या घराशी गेले, तिथे नाहीत. मग ते भिंतीशी टेकून बसून राहिले, आता हे भेटेपर्यंत काय जायचं नाही आपण. मग तुकामाई आले, त्यांना भेटले आणि आधीपासून ते त्यांना कळल्यासारखंच होतं की आज आपला येणार आहे शिष्य, शिष्य होण्यासाठी कुणीतरी येणार आहे आपल्या. आणि मग महाराजांना तिथे गेले आणि महाराजांनी त्यांना सांगितलं की मी आलो आहे. आणि ते मग सावलीसारखे 9 महिने सावलीसारखे तुकामाईंबरोबर ते राहत होते. घरात त्यांची कामं म्हणजे अगदी त्यांचं ताट घासायचं, त्यांचा स्वयंपाक करायचा, झोपे सकाळी उठल्यापासून ते उठायच्या आत महाराज उठलेले असायचे आणि 10-12 वर्षाचं वय, ते सगळी त्यांची सेवा महाराजांनी गुरुसेवा ती सगळी केली. त्यांच्याबरोबर सतत ते राहत होते. असे बरेच महिने गेले, 9 महिने झाले. वेगवेगळ्या प्रकारे ते त्यांना ओरडत असत, मारत असत, काही वेळेला तुकामाई मारत असत. विक्षिप्त होते ना, अवलिया माणूस तो, पोचलेला आपण म्हणतो ना तसे. तर ते त्यांना कधी मारायचे सुद्धा, पण चकार शब्द नाही. त्यांनी ठरवलं होतं हाच आपला गुरु, यांनाच आपण गुरु करायचं, त्यांनी स्वीकारेपर्यंत आपण कुठेही जायचं नाही. करत राहिले त्यांची सेवा. वेगवेगळ्या प्रकारे महाराज त्यांची परीक्षा घेत होते. आणि एकदा ही शेवटची परीक्षा आता मी सांगते ती, त्यानंतर गुरु मिळाले त्यांना, अनुग्रह मिळाला. तर दोघे तुकामाई नदीवर गेले, सावलीसारखे महाराज पण गेले. मग तिथे गेल्यावर त्यांनी सांगितलं एक मोठा खड्डा खणला.
महाराजांना सांगितलं. आता आपण काय म्हणू, मोठा खड्डा कशाला हवाय बाबा, पण गुरु आज्ञाप्रमाणे गुरुची आज्ञा कधीही मोडायची नाही. महाराजांनी खूप मोठा खड्डा खणला त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तिथे नदीवर 3 मुलं खेळत होती. तुकामाईंनी त्या तिन्ही मुलांना आणलं, त्या खड्ड्यात टाकलं, त्यांच्यावर माती लोटली. महाराज बघत राहिले. ते म्हणे लोट माती, लोट माती लोट. आणि माती लोटली, खड्डा पक्का बुजवून टाक म्हणे, बंद करून टाक. आणि आता याच्यावर तू सिद्धासन घालून बस, आणि कोणीही काही आलं, याच्या घरची मुलं येतील, या मुलांच्या घरचे पालक येतील आता, आणि ते आता विचारतील तुला की मुलं कुठे आहेत. मुळीच उत्तर द्यायचं नाही, तू काहीही बोलायचं नाहीस, ही माझी आज्ञा आहे अर्थात. आणि तुकामाई स्वतः गेले थोड्या अंतरावर आणि झाडाखाली एका जाऊन बसले. महाराज बसले सिद्धासन लावून. थोड्या वेळाने 12:30-1 वाजला जेवणाच्या वेळा झाल्या. त्यांच्या मुलांच्या घरची माणसं आली शोधत. नदीवर खेळायला जातात ना मुलं, आली होती, सांगून आली होती ती. कुठलीच मुलं नाही. त्यांनी तुकामाईने विचारलं, तर म्हणे काय माहीत नाही, मग मला काय दिसली नाही. तर म्हणाले की तो समोर बुवा बसलाय ना, त्याला विचारा. ते गेल्यानंतर म्हणाले, अहो तो बोलणार नाही कदाचित, पण तुम्ही त्याला मारा, त्याशिवाय बोलणार नाही, त्यांनीच बाळघात केला असेल बघा, असं तुकामाईंनी त्या लोकांना सांगितलं. मग ती माणसं गेली, सरळपणाने त्यांनी विचारलं की आमच्या मुलांना पाहिलंत का तुम्ही? हा होऊ नये की चू नये, महाराजांना आज्ञाच नव्हती बोलायची. ते गप्प, एक तोंडातनं अक्षर नाही. तर म्हणे मारा मारा, बोलत नाही आहे ना, त्यांनीच काहीतरी केलं असणार, मारा त्याला, बरोबर बोलेल. मग लोकांनी त्यांना मारायला सुरुवात केली. खूप मारला त्यांना, महाराजांना खूप मारलं सगळ्यांनी, ओढून काढलं, बाहेर काढलं, त्या सिद्धासना मोडायला लावलं त्यांना, आणि मारत सुटले ते. मग थोडं तुकामाई आले आणि म्हणाले की मी सांगतो बघा तुम्हाला, हे खणा खाली, हा बसला होता ना ते खाली खणा, तिथे मुलं असतील तुमची, बघा जरा. मग लोकांनी खणायला सुरुवात केली, खणलं आणि तिन्ही मुलं तिथे होती. ती बेशुद्ध झाली होती, कारण एवढा वेळ सबंध मातीखाली दबली गेली होती ती मुलं बेशुद्ध होती. मग तर लोक अजूनच चिडले, आणि तर ठार मारलं आपल्या मुलांना. मग आता काय करायचं, त्यांनी महाराजांना पुन्हा मारायला सुरुवात केली. मग मात्र खूप मार खाल्ला महाराजांनी. मग मात्र तुकामाईंना वाटलं हा आता शरीर कष्टांच्याही पलीकडे आपला शिष्य गेलेला आहे. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही त्याला मारताय, पण तुमची मुलं तर जिवंत आहेत बघा, ती बघा जिवंत आहेत. मग ती मुलं नाचत हसत अशी वर आली. मग लोकांना कळलं की आपण खूप मोठी चूक केली आहे, ही दोन्ही खूप मोठी माणसं आहेत. तुकामाई तर माहीत होते त्यांना, पण महाराजांना सुद्धा त्यांनी त्यांची क्षमा मागितली आणि आपल्या मुलांना घेऊन गेले. तुकामाईंनी महाराजांना मिठी मारली आणि त्यांना म्हणाले की तू घरदार सोडून माझ्या शोधार्थ भटकत आलेला आहेस आणि आज आता तुझी पूर्ण झालेली आहे परीक्षा.
आता म्हणे तू तयार झालास कष्टांनासुद्धा, तू एका शब्दाने मला प्रश्न विचारला नाहीस, तू माझी एवढी सेवा केलेली आहेस, चल आश्रमात. दोघंही आले, आश्रमात नव्हे घरी, दोघंही तुकामाईंच्या घरी आले. त्यानंतर थोड्याच दिवसात रामनवमी आली. रामनवमीच्या दिवशी दुपारी टळटळीत ऊन, तुकामाईंनी महाराजांना बोलवलं आणि म्हणाले चल माझ्याबरोबर. दोघेही गेले आणि जंगलात गेले खूप. तिथे एक विहीर होती, त्या विहिरीतलं पाणी काढलं, आंघोळी केल्या दोघांनी आणि थोडं बाजूला जाऊन बसले. आणि मग त्यांनी महाराजांना सांगितलं की माझ्यासाठी तू आता माझा शिष्य व्हायला लायक झालेला आहेस, आज मी तुला अनुग्रह देणार आहे. मग त्यांनी महाराजांच्या डोक्यावर हात ठेवला. ते म्हणाले की आधी ते म्हणाले की वशिष्ठांनी जसा रामाला उपदेश केला तसा उपदेश मी तुला करणार आहे आज. आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवला. महाराजांची समाधी लागली काही क्षण, काही वेळ समाधीतनं ते जागे झाले. त्यानंतर महाराजांनी त्यांना, तुकामाईंनी त्यांना सांगितलं की तू समर्थांचं जे कार्य आहे ते तू पुढे न्यायचेस. समर्थांनी रामभक्तीचा प्रसार तू करायचा आणि सामान्य लोक जे आहेत त्यांना तू प्रपंचामध्ये राहून परमार्थ कसा करायचा हे तू त्यांना शिकवायचं आहे सामान्य लोकांना, आणि हेच तुझं आयुष्याचं कार्य आहे, तेव्हा हे तू कार्य करायचंस. आणि आज मी तुला लोकांना अनुग्रह देण्याचा अधिकारसुद्धा मी देतोय, तर तू लोकांना अनुग्रह द्यायचा, चांगल्या लोकांना तयार करायचं आणि जागोजागी रामाची मंदिरं बांधायची, हा माझा आदेश आहे. आणि त्यांनी त्यांना नावसुद्धा दिलं की आजपासून तू ब्रह्मचैतन्य. तेव्हापासून महाराजांना ब्रह्मचैतन्य हे नाव पडलं. म्हणजे तुकामाईंनी काय काय दिलं बघा त्यांना, त्यांना आत्मज्ञान जे म्हणतात ते त्यांना दिलं समाधी देऊन. त्यानंतर त्यांना उपदेश केला की त्यांचं कार्य काय आहे, कुठल्या प्रकारे त्यांनी काम करायचे पुढल्या आयुष्यात ते सांगितलं. अनुग्रह देण्याचा अधिकार दिला त्यांना. आणि त्यानंतर त्यांनी राम मंदिरांच्या स्थापना तू कर सगळीकडे असं सांगितलं. आणि कुठला उपदेश लोकांना तू करायचा आहेस हे सुद्धा त्यांनी सांगितलं. तर अशा प्रकारे महाराजांना अनुग्रह झाला. अनुग्रह झाल्यानंतर पुन्हा महाराज तुकामाईंबरोबरच आले, त्यांच्याबरोबर राहिले. ते म्हणाले की नाही, आता हे सगळं पूर्ण झालेलं आहे तुझं, आता म्हणे तो काम झालेलं आहे, आता तू निघायचं, इथे नाही राहायचं. तर म्हणे आता कुठे जायचं? तर आता तू आधी हे बघ म्हणे, अनुग्रह घेतला, उपदेश केला, परमतत्व मी तुला सांगितलं, पण ते मुरावं लागतं, ते लगेच तयार नसतं. म्हणून तू आता काही दिवस याच्यात जा, हिमालयात जा, तिथे तपश्चर्या कर, थोडा काळ एकांतात राहा, चिंतन कर, मनन कर. त्यानंतर थोडीशा तीर्थ बघ, तीर्थाटन कर, त्यानंतर सत्पुरुषांच्या भेटीगाठी घे आणि त्यानंतर तू गोंदवलेला परत जा आणि तुझ्या आईवडिलांना भेट.
तर मग महाराज म्हणाले ठीक आहे, जशी तुमची आज्ञा. म्हणाले पण आधी चल. मग उमरखेडला ते घेऊन गेले. उमरखेडला तुकामाईंचे गुरु त्यांची समाधी होती. म्हणजे महाराज त्याला आजे गुरु म्हणजे असं म्हणत होते. ते त्यांना घेऊन गेले, त्यांच्या समाधीवर त्यांना घातलं, आपण म्हणतो दोघांनी दंडवत घातले. आणि तुकामाईंनी सांगितलं की हा बघा, हा माझा आणलेला आहे तुमच्याकडे शिष्य, याला तुम्ही आशीर्वाद द्या, यांच्यावर कृपा करा याच्यावर. अशा प्रकारे त्यांना समाधीचं म्हणजे स्वतःच्या गुरूंचं सुद्धा दर्शन घडवलं. आणि तिथून उमरखेडपर्यंत पोचवायला आले त्यांना महाराजांना, आणि तिथून त्यांनी त्यांना निरोप दिला. पण निघताना दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते, कारण इतके प्रिय झाले होते तुकामाईंना महाराज की आवडता शिष्य, असा शिष्य कोणाला नाही हो आवडणार. त्यामुळे महाराज तिथून निघाले आणि नंतर ते पुढे अरण्यात म्हणजे हिमालयात ते निघून गेले. त्यानंतरचा सगळा काळ त्यांचा आल्यानंतर गोंदवल्यात ते स्थायिक झाले. तर त्यांना गुरु मिळवण्यासाठी किती त्यांना परीक्षा द्याव्या लागल्या. ही एक मी तुम्हाला सांगितली कारण ही शेवटची होती, पण आधी अनेक परीक्षा द्याव्या लागल्या त्यांना. कुठेतरी डोहातच बुडी मार, लपून बस, मग हे गोंगाट करणार काठावर उभं राहून, माझा बाळ गेला, माझा बाळ गेला, आणि आज्ञा होईपर्यंत बाहेर यायचं नाही. म्हणजे गुरूंची आज्ञाप्रमाण त्याच्यावर एकही प्रश्न विचारायचा नाही, असा शिष्य असायला. समर्थांनी गुरुचं महत्त्व तर सांगितलंच आहे, गुरु कसा असावा ते पण सांगितलं, गुरु का करावा ते सांगितलंय, गुरु कसा असावा, कसा निवडावा हे सांगितलंय, शोधावा. पण काही लोक असंही म्हणतात की गुरु शोधत येतो तुम्हाला, तुमची तयारी झाली असेल तर. महाराजांच्या बाबतीत तसं नाही झालं, महाराजांना शोध घ्यावा लागला. सगळ्यांना शोध घ्यावाच लागतो गुरुला. महाराज म्हणजे आपण असं म्हणतो ना की भेटेल कधीतरी, तसा भेटेल नसतो. आपण लक्षात तपश्चर्या पण सुरू ठेवायला लागते. जसे महाराज फिरत होते वेगवेगळ्या तीर्थस्थानांना, तसं आपण सुद्धा आपलं जे कर्म आहे, विहित कर्म आहे, देवादिकांचं जे काही आपलं आहे साधना थोडी, पण गुरुशिवाय त्या साधनेला हे नाही. तिथे त्यांनी समर्थाने एक हे पण म्हटलंय की आता जसं मी आंधळ्याचं म्हणाले तसं त्यांनी आणखी एक पण वाक्य आहे त्यांचं, की ते म्हणाले की गुरु भेटण्यापूर्वीची जे तुमची साधना आहे ती निर्वस्त्र असल्यासारखी आहे, उघडी येते, त्याला काहीच हे नाही, कृपेशिवाय काही उपयोग नाही. छत्र, गुरूंचं छत्र असलं पाहिजे त्या साधनेत. आता बघा ना, महाराजांनी त्यांनी ठरवून दिलं की तू काय काम करायचंय, तुम्ही काय काम करायचं आहे आयुष्यात. गुरु हे तुम्हाला सांगतो, प्रेरणा देतो, कधी प्रत्यक्ष सांगतो, कधी प्रेरणा देतो. आपण समाधीवर अनुग्रह घेतो, त्यानंतर आपल्याला तेवढी श्रद्धा असेल तर अनेकदा आपण म्हणतो नाही आता महाराजांची इच्छा, आणि प्रत्ययाला येतो जर तुमची तेवढी श्रद्धा असलीच पाहिजे. आज मी महाराजांच्या चरित्रातला हा प्रसंग मुद्दाम सांगितला की गुरु मिळणं खूप कठीण असतं आणि एकदा मिळाल्यानंतर त्याचे पाय घट्ट धरून ठेवा असं समर्थांनी सांगितलं. मुळीच सोडायचे नाही. तर आज गुरुपौर्णिमा आहे. प्रत्येकजण तुमच्यापैकी आपापले ज्यांनी गुरु केले असतील ते गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंना भेटायला जातील, त्यांची पाद्यपूजा वगैरे करतील. दत्तगुरूंच्या देवळात तर खूपच गर्दी असेल. तर असं सगळ्यांना तुम्हाला आपापल्या गुरूंचं कृपा तुमच्यावर कायम राहू दे अशी मी प्रार्थना करते आणि इथे मी थांबते. धन्यवाद.